Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर परिसरातील मागील 25 वर्षापासून ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या सुयश कोचिंग क्लासेसच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अणदूर गावचे सरपंच रामचंद्रदादा अलुरे व प्रमुख पाहुणे म्हणून नळदुर्ग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लोखंडे साहेब यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची प्रस्तावना सुयश कोचिंग क्लासेसचे संचालक लंगडे सर यांनी केली. त्याचबरोबर NMMS परीक्षेमध्ये उज्ज्वल असे यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव यावेळी करण्यात आला. या परीक्षेमध्ये कुमारी संस्कृती खंडू घोडके ही 151 गुण घेऊन उत्तीर्ण झाली, तर कुमारी भक्ती रामेश्वर कबाडे ही 142 गुण घेऊन उत्तीर्ण झाली. या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांनी गुणगौरव केला. इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी आपल्या निरोप समारंभाच्या निमित्ताने आपले मनोगत देखील व्यक्त केले. क्लासेसने दिलेल्या संस्काराचा उपयोग करून आम्ही भविष्यामध्ये उज्ज्वल यश संपादन करू, अशी भावना विद्यार्थ्यांनी यावेळी मनोगतामध्ये व्यक्त केली. लोखंडे साहेबांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. विद्यार्थी आणि पालकांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची सुसंगत उत्तरे दिली. कार्यक्रमाचे आभार क्लासेसचे संचालक रामशेट्टी पाटील सर यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भैरवनाथ कानडे यांनी केले. NMMS परीक्षेमध्ये यश मिळवण्याची मागील 7-8 वर्षाची परंपरा या विद्यार्थ्यांनी कायम राखली आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खोबरे गुरुजी, महादेव मुळे, सारणे गुरुजी, लंगडे गुरुजी, तमन्ना भंडरे, गणेश देवसिंगकर, रामेश्वर कबाडे, संजीव अलुरे, शिवराज कुताडे, विनोद पाटील, खंडू घोडके, शिवराज मोकाशे, महादू जाधव, बबले शरणाप्पा, गुरुनाथ कबाडे, जाधव साहेब, नागनाथ घोडके, महादेव घोडके, गुरव गुरुजी, भलदुरे गुरुजी, भिक्यागोळू गुरुजी यांच्यासह महिला पालकांची यावेळी लक्षणीय उपस्थिती होती. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.